काय झालं सर चर्चा?
चर्चा काय झाली?
काय असंच भेटायला आलो होतो, इथे आलो होतो, तर म्हणतो चला मुख्यमंत्र्यांशी भेटून घेऊया. नशिबाने दोन वर्षानंतर ते मला भेटले, चांगला चहा बी पाजला.
काय चर्चा झाली?
आता चर्चा काय झाली, मग बाहेर दोघांनी येऊन इथे नसते का चर्चा केली?
सर सर पण मुख्यमंत्री जे कोण होतील तुमचा पाठिंबा असेल?
नाही मग
कसं कसं बघताय एकूणच या गोष्टी?
अहो मी विरोधी पक्षात आहे मॅडम.
पण पाठिंबा असेल का?
अहो पण मी विरोधी पक्षात आहे मॅडम.
विरोधी पक्षाचा जरी असला तरी तुम्ही आज या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना भेटायला आलात तर तुमचं नेमकं म्हणणं काय आहे?
ते भेटणं हे काय पाठिंबा देण्यासाठी असतं का?
तुमचं नेमकं काय म्हणणं असेल?
माझं म्हणणं जे विरोधी पक्षाचं आणि शरद पवार साहेबांचं म्हणणं असेल ते माझं म्हणणं असेल.
कारण विरोधी पक्ष नसणार अशा संदर्भातलं वक्तव्य जे आहे ते केलं होतं.
विरोधी पक्ष नसणार म्हणजे मी विरोधी पक्ष बा मी विरोधी बाकावरच बसणार आहे
ही वैयक्तिक भेट होती का?
असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय ते मला माहित नाही.
आपल्याबरोबर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड आहेत.
नाही, म्हणजे महाविकास आघाडीच्या पराभवानंतर तुम्ही भेटायला आलेला म्हणून विचार.
सर,
सर, महाविकास आघाडीचं एकूणच.
गणपतीमध्ये भेटलेले होतात तुम्ही, गणपतीनंतर आज पुन्हा एकदा भेट घेतलेली आहे. गणपतीमध्ये अशाच प्रकारे भेट झाली.
आम्ही सहा सहा महिन्यानंतर भेटतो, कारण का भेट मिळतच नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.